तर बघा मैत्रिणींनो, आज आपण बनवतोय तंदुरी चिकन. तर हे तंदुरी चिकन आपण कढईमध्ये सुद्धा करू शकतो, कुकरमध्ये सुद्धा करू शकतो. तर आपल्या चॅनलवर जाऊन बरेच वेगवेगळे चिकनच्या रेसिपी आपण अपलोड केलेले आहेत व्हिडिओ, ते ते तुम्ही जाऊन पाहू शकता, पाहिलेले जर नसतील तर. आणि अगदी सोपी आजची जी रेसिपी आहे तंदुरी चिकनची आपण ओ टी जीमध्ये करतोय. अगदी घरच्याच मसाल्यामध्ये, बाहेरून काही मसाले वेगळे आणण्याची गरज नाही आहे, त्याच घरच्याच साहित्यात आपण अत्यंत सोपी अशी ही रेसिपी करतोय. घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईल अगदी छान चवदार मस्त ज्यूसी असं हे तंदुरी चिकन आपलं हे तयार होतं आहे. तुम्ही बघू शकताय अगदी छान, अगदी सोप्या पद्धतीने कुणालाही लगेच जमेल असं. तर चला तर मग ही रेसिपी कशी बनवायची ती आज आपण पाहायची. नमस्कार, मी रेश्मा, रेश्माज रेसिपीमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर पहिल्यांदा मी घेतलेलं आहे चिकन. तर आता जेवढं चिकन आणलेलं होतं त्यातलं मी शोधून मोठे मोठे पीसेस बाजूला काढून घेतलेले आहेत. तर दोन लेग पीस आहेत आणि बाकीचे मोठे मोठे पीस आहेत. तर हे अगदी छान स्वच्छ मी धुवून घेतलेले आहेत. आणि आता जे लेग पीस जे आहेत त्याला मी असे सुरीने थोडेसे काप दिलेले आहेत, म्हणजे जो आपण मसाला त्याला लावणार आहोत तो आतपर्यंत गेला पाहिजे. तर असं व्हायला नको की वरच वरची बाजू अगदी मसाल्याने व्यवस्थित अशी टेस्टी लागेल आणि आतली अगदी टेस्ट लागणार नाही, त्यामुळे याला चांगली छान असे सुरीने चिरा दिलेले आहेत. तर आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपण आता हे जे पीस आहेत ते काढून घेऊयात. तर आता यावरती आपण आता एक एक करून सगळे मसाले घालून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण आता घालणार आहोत थोडीशी हळद, नंतर लाल तिखट. तर हे लाल जे तिखट आहे तर हे रंगाने सुद्धा आहे आणि थोडीशी तिखटसुद्धा आहे. तर तुम्ही बेडगी मिरची पावडर टाकू शकता आणि घरचं लाल तिखटसुद्धा टाकू शकता. नंतर धने पावडर टाकलेली आहे, गरम मसाला घातला आहे, नंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी, आलं लसूण पेस्ट घालायची. आणि आता हे जे आहे रंग आहे, हा लाल रंग आहे खाण्याचा, तर तो ऑप्शनल आहे. आपण जे तंदुरी चिकन करतोय तर अगदी रेस्टॉरंट स्टाईल दिसण्यासाठी अगदी छान लाल भडक रंग येतो या रंगाने. तुम्हाला जर नसेल घालायचं तर तुम्ही नाही घातला तरी चालेल. आणि एक चमचा मी घट्ट असं दही घातलेलं आहे. तर हे जे दही आहे ते अजिबात पातळ नको, अगदी घट्ट दही घाला, कारण हा मसाला जो आहे अगदी आपला अगदी कोरडा किंवा ड्राय झाला पाहिजे, अगदी घट्ट झालेला पाहिजे, तरच आपल्या ह्या पीसेसला व्यवस्थित असा हा मसाला लागला जाईल.
आणि जर तुमच्याकडे दही जर पातळ असेल तर तुम्ही एका कापडामध्ये थोडा वेळ बांधून ठेवून त्यातलं पाणी सगळं काढून टाका आणि घट्ट दही हे यासाठी वापरा. आता हे सगळं जे साहित्य आहे या पीसेसला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. आता हातानेच व्यवस्थित असं हे सगळं चिकनला चोळून घ्यायचं आहे, आतमध्ये व्यवस्थित असं गेलं पाहिजे. तर बघा आताच रंग त्याचा कसा छान असा लाल भडक दिसतोय. तर तुम्ही जर रंग घातला नाही तर तुम्ही बेडगी मिरची पावडरसुद्धा टाकू शकता, त्यानेसुद्धा रंग असा छान येतो. तर बघा आता ह्या चिकनला आपण मस्त असा हे मसाला जो आहे तो मस्त चोळून घेतलेला आहे. हाताने चोळून घ्या म्हणजे सगळीकडून असा चांगला लागला जातो. आता हे सगळं आपण एकत्र करून घेतलं आहे. आता आपण त्यावरती टाकणार आहोत एक चमचा तेल. तेल अगदी थोड्याच प्रमाणात मी टाकलं आहे, म्हणजे जास्त तेलकटसुद्धा व्हायला नको. आता हे तेलसुद्धा सगळीकडं आपण चोळून घेऊयात. सगळ्या पीसेसला व्यवस्थित असं आपण हे सगळे मसाले आणि जे तेल आहे ते सगळं चोळून घेऊ. आणि त्यावरती आपण आता झाकण ठेवून अर्ध्या तासासाठी आपण बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे छान असं हे सगळं मॅरिनेट होऊन जातं. तर बघा आता हे सगळं आपण मस्त असं त्याला लावलेलं आहे आणि आता झाकण ठेवून देऊयात. आता बघा अर्धा तास झालेला आहे मॅरिनेटला आपण ठेवून. तर अर्ध्या तासानंतर आपण आता ओ टी जी दोनशे डिग्री सेल्सिअसवर फ्री हीट करून घेतलेलं आहे. आता हे जे ओ टी जीचा जो ट्रे आहे तर त्यावरती आपण आता हे चिकन जे आहे रोस्ट करून घेऊयात. आता त्यावरती सगळे चिकनचे पीस आपण ठेवून देऊयात. तर आता हे पीसेस आपण व्यवस्थित ठेवून दिलेले आहेत आणि आता त्याचा जो मसाला जो राहिला आहे तर तो आपण या सगळ्या चिकनला लावून घ्यायचा आहे. तर बघा आता हा मसाला पण आपण लावून घेतलेला आहे आणि आता आपण जाऊयात ओ टी जीकडे. तर आता हा ट्रे जो आहे आपण आता त्यामध्ये ठेवून देऊयात आणि आता बंद करून आपण दोनशे डिग्री सेल्सिअसवर तीस मिनिटासाठी आपण टाईम लावून द्यायचा आहे. तर बघा आता चिकन छान असं रोस्ट होतं आहे. तर आता बघा तीस मिनिटानंतर आपण बघायचं आहे. तर आपलं हे जे चिकन आहे तर या पद्धतीने बघा रोस्ट झालेलं आहे.
आपण काढून बघूयात. तर हे बघा, मस्त असं आपलं हे तंदुरी चिकन खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. तर आपण आता हे एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर हे बघा, अशा पद्धतीने मस्त असं हे तंदुरी चिकन तयार झाले. आता त्यावरती आपण बटर लावू शकता किंवा साजूक तूप लावू शकता किंवा तेलही लावू शकता. आपण त्यावरती आता हे बटर किंवा तूप लावून घेऊयात आणि आता एका डिशमध्ये आपण काढून घ्यायचं आहे. आता हे जे तंदुरी चिकन आहे त्यावरती आपण लिंबू पिळून एखा चटणीसोबत किंवा एखाद्या सॉसबरोबर किंवा तसंसुद्धा खायला खूप छान लागतं. तर बघा, बघू शकताय तुम्ही, छान असं हे रोस्ट झालेलं आहे. अगदी सोपी पद्धत आहे. घरच्याच मसाल्यामध्ये आपण रेस्टॉरंटसारखंच हे तंदुरी चिकन घरीच बनवलेलं आहे. जास्त वेळही लागत नाही, कुणीही सहज बनवेल असं पद्धतीची ही रेसिपी आहे. तर बघा, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून पण सांगा. आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कारण सबस्क्राईब केल्यानंतर आपले जे व्हिडिओ अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि नोटिफिकेशन आल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहायला मिळतील. तर हे बघा, मस्त ज्युसी असं आपलं हे तंदुरी चिकन तयार झालेलं आहे खाण्यासाठी. अगदी जसं दिसतंय तसंच टेस्टीसुद्धा आहे. नक्की तुम्ही अशा पद्धतीने ट्राय करून पहा. तर चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.